नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
छियालीस सौ पचास, छियालीस सौ पचास, छियालीस पचास. अरे चला बोलो. चला स्वराज. हाँ, छियालीस सौ पचास. अरे छियालीस पचास. भाव आहेत, भाव आहेत. छियालीस पचास. हो, एकावन्न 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 छियालीस एकावन्न छियालीस एकावन्न. राधे गोपाल, राधे राधे.
राधे राधे. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे त्रेचाळीसशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपयापासून ते चौवेचाळीसशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बेचाळीसशे बेचाळीसशे एक्क्याऐंशी रुपये ते त्रेचाळीसशे रुपयापर्यंत. सोयाबीनची आवक आलेली आहे शेतकरी मित्रांनो चार हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.